नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर e-Shram card असेल तर महिन्याला मिळणार तीन हजार रुपये पेन्शन, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ई श्रम e-Shram card असेल तर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन कशा पद्धतीने मिळतोय ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, e-Shram card असेल तर महिन्याला मिळणार तीन हजार रुपये पेन्शन. बघा, e-Shram card update. भारतातील कोट्यावधी कामगार असंघटित क्षेत्रात या ठिकाणी काम करतात. या कामगारांना कोणतीही स्थिर आर्थिक सुरक्षा उपलब्ध नसते. त्यांच्या भविष्यातील उतारवयाची चिंता त्यांना नेहमी सतावत सतावत असते. अशा कामगारांसाठी केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला आहे, ज्याला e-Shram card योजना म्हणून ओळखले जाते. ही योजना देशभरातील असंघटित कामगारांना सामाजिक आणि आर्थिक संरक्षण देण्याचा उद्देश ठेवते. या योजनेचे मुख्य ध्येय म्हणजे असंघटित क्षेत्रातील कामगारांचा एक व्यापक डेटाबेस तयार करणे. यामुळे सरकारला या कामगारांच्या गरजा या गरजा समजून त्यांच्यापर्यंत योजनांचा लाभ पोहोचवणे या ठिकाणी सोपे होते. e-Shram card हे केवळ हे केवळ एक ओळखपत्र नसून विविध सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठीचे एक महत्त्वाचे साधन आहे. या कार्डाद्वारे कामगारांना अनेक आर्थिक सुविधा आणि सुरक्षा योजनांचा फायदा घेता येतो. बघा, या योजनेतून मिळणाऱ्या महत्त्वाच्या लाभाची माहिती. e-Shram card योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या कामगारांना अनेक महत्त्वाचे फायदे मिळतात. त्यापैकी सर्वात आकर्षक लाभ म्हणजे मासिक पेन्शनची सोय. या योजनेअंतर्गत पात्र कामगारांना वयाच्या साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन दिले जाते. हे वार्षिक छत्तीस हजार रुपये होते, जे त्यांच्या वृद्धापकाळांसाठी एक मोठा आधार ठरतो. ही पेन्शन प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत या ठिकाणी दिली जाते आणि या लाभासाठी e-Shram card हे अत्यंत या ठिकाणी आवश्यक असते. बघा, विमा संरक्षण हा या योजनेचा दुसरा महत्त्वाचा घटक आहे आणि e-Shram card धारकांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतचे अपघाती विमा संरक्षण या ठिकाणी मिळते. जर एखाद्या कामगारांचा अपघातात मृत्यू झाला किंवा त्याला कायमस्वरूपी अपंगत्व आले तर दोन लाख रुपयाची रक्कम दिली जाते.
आंशिक अपंगत्वाच्या बाबतीत एक लाख रुपयाची आर्थिक मदत या ठिकाणी दिली जाते. ही सुविधा कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना अनपेक्षित संकटात आर्थिक आधार देते. बघा, ई श्रम कार्ड एक सार्वत्रिक ओळखपत्र म्हणून या ठिकाणी काम करते. यामुळे कामगारांना विविध सरकारी योजनांचा लाभ सहज या ठिकाणी मिळवता येतो. घरकुल योजना म्हणा, अनुदानित धान्य योजना, आरोग्य योजना आणि शैक्षणिक योजनांसारख्या अनेक कल्याणकारी उपक्रमाचा फायदा या कार्डद्वारे मिळू शकतो. हे कार्ड संपूर्ण भारतात मान्य असल्यामुळे कामगार देशाच्या कोणत्याही भागात काम करत असले तरी त्यांना या सुविधांचा लाभ घेता येतो. बघा, या योजनेसाठी पात्रता आणि आवश्यक दस्तऐवजे. ई श्रम कार्डसाठी अर्ज करण्यासाठी काही विशिष्ट पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय सोळा ते एकोणसाठ वर्षादरम्यान असले पाहिजे. त्याचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपयांपेक्षा कमी असले पाहिजे. अर्जदार आयकरदाता नसावा. जे कामगार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी किंवा कर्मचारी राज्य विमा निगम किंवा सरकारी पेन्शन योजनेचे सदस्य आहेत ते या योजनेसाठी अपात्र ठरतात. या योजनेसाठी काही महत्त्वाचे कागदपत्रे आवश्यक आहेत. अर्जदाराकडे वैध आधार कार्ड असले पाहिजे. आधाराशी जोडलेला सक्रिय मोबाईल नंबर असणे गरजेचे आहे, कारण सत्यापनासाठी सत्यापनासाठी या नंबरवर संदेश पाठवले जातात. बँक खात्याच्या तपशिलासाठी बँक पासबुक किंवा रद्द चेक आवश्यक असतो. पासपोर्ट आकाराचा फोटो लागतो आणि काही प्रकरणांमध्ये उत्पन्नाचा दाखला देखील मागितला जाऊ शकतो. या सर्व कागदपत्रांसह अर्ज केल्यास नोंदणी प्रक्रिया सुरळीत त्या ठिकाणी पार पडते. बघा, या योजनेसाठी कोणाला अर्ज करता येईल? हा उपक्रम विशेषतः असंघटित क्षेत्रातील विविध प्रकारच्या कामगारांसाठी तयार करण्यात आला आहे. बांधकाम क्षेत्रात काम करणारे मजूर, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होऊन काम करणारे कामगार, घरगुती कामे करणारे मजूर, शेतीच्या कामात गुंतलेले शेतमजूर आणि मासेमारी करणारे मच्छीमार यांना या योजनेचा फायदा होतो. फेरीवाले, रोजंदारीवर काम करणारे आशा आणि अंगणवाडी कर्मचारी, रिक्षा आणि टॅक्सी चालक, हस्तकला कामगार आणि असे अनेक व्यवसायातील लोक यासाठी पात्र आहेत. बघा, नोंदणी करण्याचे सोपे मार्ग कोणते आहेत? ई श्रम कार्डासाठी नोंदणी करण्याच्या दोन पद्धती उपलब्ध आहेत. पहिली पद्धत म्हणजे ऑनलाईन नोंदणी. यासाठी अर्जदाराला ई श्रमच्या अधिकृत संकेतस्थळावर जावे लागते.
होम पेजवर असलेल्या नोंदणी पर्यायावर क्लिक करून ही प्रक्रिया सुरू केली जाते. आधाराशी जोडलेला मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर मोबाईलवर आलेला वन टाईम पासवर्ड हे प्रविष्ट करावा लागतो. त्यानंतर आधार क्रमांक टाकून पुढील अर्जपत्रात वैयक्तिक माहिती, राहत्या पत्त्याचा तपशील आणि शैक्षणिक पात्रता, व्यवसायाची माहिती आणि बँक खात्याचा तपशील भरावा लागतो. ही सर्व माहिती योग्यरित्या तपासून अर्ज सादर केल्यानंतर e-Shram card हे तात्काळ डाउनलोड करता येते. ज्या कामगारांना ऑनलाईन प्रक्रिया करणे कठीण वाटते त्यांच्यासाठी ऑफलाईन पर्याय उपलब्ध आहे. जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊन आवश्यक कागदपत्रे आणि आधार क्रमांक देऊन नोंदणी या ठिकाणी करता येते. तेथील प्रशिक्षित ऑपरेटर सर्व प्रक्रिया पूर्ण करून या ठिकाणी देतो आणि यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. बघा, मानधन योजनेशी संबंध आणि पेन्शनची गणना. e-Shram card हे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा लाभ घेण्यासाठी अत्यावश्यक आहे. ही योजना एक विशेष पेन्शन उपक्रम आहे ज्यामध्ये लाभार्थ्याला साठ वर्षांपर्यंत दरमहा ठराविक रक्कम हप्त्याने भरावी लागते. सरकारने सरकारही तितकीच रक्कम या ठिकाणी योगदान देते आणि अशा प्रकारे पेन्शन निधी तयार होतो. जर एखादा कामगार अठरा वर्षाच्या वयात या योजनेत सामील झाला तर त्याला दरमहा फक्त पंचावन्न रुपये भरावे लागतील. जितक्या लवकर योजनेत प्रवेश घेतला जाईल तितका मासिक योगदानाचा भार कमी असतो. वयानुसार मासिक हप्त्याची रक्कम वाढत जाते आणि तीस वर्षाच्या व्यक्तीला दरमहा एकशे आठ रुपये, चाळीस वर्षाच्या व्यक्तीला दोनशे रुपये आणि पन्नास वर्षाच्या व्यक्तीला छत्तीसशे रु दहा रुपये भरावे लागतात. आणि साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर सर्व लाभार्थ्यांना मासिक तीन हजार रुपये पेन्शन मिळण्यास सुरुवात होतो. हा उतार वयातील आर्थिक सुरक्षेचा विश्वासार्ह स्रोत ठरतो आणि कामगारांना स्वावलंबी जीवन जगण्यास मदत होते. बघा, e-Shram card योजना ही भारतातील असंघटित कामगारांसाठी एक क्रांतिकारक पाऊल आहे. या योजनेमुळे लाखो कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळत आहे आणि त्यांचे भविष्य सुरक्षित होत आहे. आणि प्रत्येक पात्र कामगाराने या योजनेचा लाभ घेतला पाहिजे आणि आपल्या हक्काचा वापर करून आर्थिकदृष्ट्या सबल व्हावे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी e-Shram card असेल तर तुम्हाला किंवा महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.